इंधनाचा बचत व्हावी, इंधनाला पर्याय असावा म्हणून इथं असलेल्या समर्थ विद्यालय समर्थ अभियांत्रिकी विद्यालयाच्या चार विद्यार्थ्यांनी एक इंधनाला पर्याय म्हणून एक सायकल बनवलेली आहे. ती सायकल कशी बनवली, त्यांना सायकल बनवण्यामागे कोणाचं मार्गदर्शन मिळालं, त्या विद्यार्थ्यांनी ते सायकल बनवताना किंवा कोणाचं मार्गदर्शन घेतलंय की नाही, किंवा तो खरंच पर्याय आहे की नाही, हे आपण आता जाणून घेणार आहे. माझ्यासोबत विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांशी आपण चर्चा करूया, सुसंवाद साधूया, त्यांच्याकडून जाणून घेऊया काय नक्की होईल. काय सांगाल मित्रांनो, ही काय आहे?
ही कन्सेप्ट म्हणजे इलेक्ट्रिक बायसिकल आहे. आजकाल आपण आता मोदी सरकार आल्यापासून आपल्याला तर माहिती आहे की पेट्रोल आणि डिझेलचा आपण इम्पोर्ट जास्त करतो, पण आपल्याला ते आता परवडत नाही, म्हणून आपण दोन हजार पस्तीस पर्यंत सगळ्या इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक व्हेकल होणार आहे, पेट्रोल आणि डिझेलच्या गाड्या बंद होतील. तर त्यासाठी आपण हो या म्हणजे
याच्यात बॅटरी ठेवली का? यात बॅटरी ठेवली. ही बॅटरी चार्जिंग कशी होणार?
आता ज्यावेळेस आपण ॲक्सिलरेटर ऑन करणार तर त्यावेळेस ही मोटर स्टार्ट होणार आणि बॅटरीचा सप्लाय घेऊन स्टार्ट होणार आणि रन करायला सुरुवात करणार.
हा, इथे एक मोटर आहे का?
हो, या इंटरनल गिअर मोटर म्हणतात तिला.
हा हा,
हो, तर
इंटरनल आणि त्याला वरून डिस्क बसवलेली, त्याच्यात मोटर आहे.
याच्यात मोटर ठेवलेली आहे.
हा, त्याला कवर आहे.
ही मोटर पहिली स्टार्ट होणार, त्यानंतर
हो, त्यानंतर मग आम्ही ही व्हील आहे ना, ही इथे लॉक करून, चेन लॉक करून आपण या व्हीलने इथे हा गिअर फिरवतो.
हा हा
तर यामुळे काय होतं, ही पुले फिरते आणि या पुलीमुळे अल्टरनेटर फिरतो.
हम्म हा अल्टरनेट हो
तर हे आर्मेचर किंवा अल्टरनेटर हा काय हा करंट तयार करतो. तर हा आपण सप्लाय डायरेक्टली बॅटरीला दिलेला आहे.
याच्यात दिलेलं बॅटरी.
हो, म्हणजे जसं जसं आपला स्पीड कॉन्स्टंट आणि चांगला, म्हणजे जर सरफेस जर चांगला असला तर तो कॉन्स्टंट स्पीडला बरोबर कंट्रोल करंट तयार करून याला सप्लाय करतो.
हा
पण ज्यावेळेस आता समजा चढ आला त्यावेळेस सायकलची आरपीएम कमी होणार, तर त्यावेळेस अल्टरनेटर करंट तयार करणार नाही एवढा.
हा
मग त्यावेळेस आपण बॅटरीचा करंट यूज करतो, ज्या आपण ऑलरेडी चार्ज केलेला असतात. आणि यात ई सी एम म्हणून असतं, ते सगळं स्पीड वगैरे कंट्रोल करतं सायकल.
ही संकल्पना तुम्हाला सुचली कशी?
आता आम्ही इंजिनिअरिंगला होतो, तर मागच्या वर्षी ना आमच्या मागच्या बॅचने, प्रिव्हियस बॅचने फक्त अल्टरनेटरची कन्सेप्ट त्यात नव्हती, फॅनची पण नव्हती आणि याची पण नव्हती.
हा
त्यांच्या याच्यात फक्त मोटर आणि हे बॅटरी एवढीच फक्त कन्सेप्ट होती.
हा म्हणजे ही संकल्पना जुनीच आहे, फक्त त्यात तुम्ही थोडस वेगळ्या पद्धतीने मांडून आता ही उद्या प्रदर्शनात घेणार आहे.
हो, इम्प्रुव्हमेंट केली या वर्षी. हो हो, जी एम आर टीला.
हो, आता तुम्ही कोण कोण मित्र होते, कोण काय नाव आहे त्यांचे?
माझं नाव हरी पोखरकर, अक्षय वाळुंज, भावेश कुटे आणि राहुल गाडगे म्हणून.
हा, ते दोघ जण ते कॉलेजवर कॉलेजला आहेत.
ते दोघे जण कॉलेजला आहे.
हो, बरं. आता ह्या याच्यात खर्च किती आलाय हे बनवायला?
याचा खर्च टोटल हे जे किट भेटतं ना, तर इथून खालचं डायरेक्टली समोरचं भेटतं.
हम्म
कारण विषय असा असतो, सायकल तर प्रत्येक आपण हे भरतो, पण ते त्यात आपण ऍडजस्टमेंट नाही करू शकत, म्हणून मग इथून डायरेक्टली खाली पुढचं सगळं चाकच भेटतं त्यात किट किटमध्ये.
हा हा,
त्याच्यानंतर बॅटरी वगैरे आणि किटमध्ये फक्त चाक आणि म्हणजे मोटर आणि हे आलेले काय त्यांना म्हणतात ती सगळी
आम्ही
इथं कसली मोटर ठेवली मागे?
ॲडजस्टमेंट. ही आम्ही ना फॅन ही म्हणजे फक्त कन्सेप्ट आहे.
ते फॅन
तर ज्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये आपण त्याला एरोडायनामिक शेप देऊ त्यावेळेस ते तर जसं विमानाचं हे असतो पंखा असतो तो हवा मागे ढकलतो आणि विमान
हा हा म्हणजे या सगळ्या वस्तू तशा टाकाऊ आहे. हो.
हा टाकू.
हा,
हे आम्ही ऍक्सिडेंट झालेल्या कारपासून त्याचं काढलेलं आहे आणि तिच्यापासून ते बनवलं.
इथे हॉर्न दिलाय म्हणजे.
हा, आणि सीताखाली
पण तुम्ही याची ट्रायल घेतली का नाही?
घेतली.
हा ट्रायल झाली, आता डेमो पण झाला कॉलेजला आमचा.
हिला वीस ते तीस वीस ते तीसचा स्पीड भेटतो
स्पीड भेटत
हा
आणि इफिशियन्सी म्हटलं तर साडेसात ते आठ किलोमीटर पर्यंत विथ अल्टरनेटर जाते आणि अल्टरनेटर जर काढला फक्त
हा
चार ते पाच किलोमीटर.
मोटरवरती तर चार ते पाच किलोमीटर पर्यंत जाते.
आणि याच्यात आम्ही पिझो इलेक्ट्रिक मटेरियल ठेवलेलं आहे, जर माणूस बसला तर त्याच्यात पण
तर त्याच्यावर हा
ही सगळी सायकल बनवायला खर्च किती झाला तुमचा?
करंट.
खर्च पंधरा साडे पंधरा पर्यंत आलेला आहे, पण त्यात आम्हाला थोडे अजून इम्प्रुव्हमेंट एक दोन हजार जाते सतरा.
इंधनाला आणि प्रदूषणाला पर्याय म्हणून बांगरवाडी येथील समर्थ अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या चार विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ ईसायकल बनवली. समर्थ अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या हरी पोखरकर, अक्षय वाळुंज, भावेश कुटे, राहुल गाडगे या चार अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाने टाकाऊ वस्तूपासून ईसायकल बनवली आहे. अवघ्या सतरा हजार रुपयांचा खर्च करून बनवलेली ईसायकल परिसरात कुतूहलाचा विषय बनली आहे. या सायकलला कोणत्याही प्रकारचे इंधन लागत नाही, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचे प्रदूषण देखील होत नाही. खोडद येथील विज्ञान प्रदर्शनात ही ईसायकल ठेवली जाणार आहे. Bureau report, Vighnahar Times.
सध्या राज्यात पोल्युशन किंवा देशात पोल्युशन होऊ नये म्हणून प्रशासन वेगवेगळे प्रकार वेगवेगळे प्रकार अवलंबते. त्यातला हा एक प्रकार येणाऱ्या काळात म्हणजे निर्णायक किंवा चांगला ठरू शकेल असा हा विद्यार्थ्यांनी प्रकल्प बनवलेला दिसतो. ही सायकल जी आहे हिच्यातून कुठेही धुराचं प्रदूषण किंवा डिझेलच्या किंवा पेट्रोलच्या याने होणार प्रदूषण होणार नाही अशी ही सायकल जी बनवली यासाठी विद्यार्थ्यांचा जो काही खर्च आहे तो सतरा हजार होईल असं त्या विद्यार्थ्यांचं मत आहे. ही व जी सायकल बनवली ही टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू अशी बनवलेली आहे. Suresh Bhujbal, Vighnahar Times, bureau report, Samarth college, Bangar.